ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. अर्जुनाची शंका, मला घोर कर्मात का घालता? भाग 6. ज्ञानेश्वरीच्या ओव्या आहेत 16 ते 20. दुटप्पी बोलून श्रीकृष्ण आपल्याला अधिकच गोंधळात पाडत आहेत असे अर्जुनाने श्रीकृष्णांना सांगून त्यांच्या पुढे जणू हातच टेकले. आता तो त्यांना पुन्हा नक्की काय तो एक मार्ग मला सांगा असं सांगत आहे.
ना तरी झकवी तू आहासी माते, की तत्वची कथिले ध्वनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना.
अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढार्थाने तत्वज्ञानच सांगितले आहेस हे विचार करून पाहिले तरी निश्चित असे काहीच समजत नाही.
म्हणून ऐके देवा, हा भावार्थू आता न बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी.
एवढ्या करता देवा ऐक, हा उपदेश गूढार्थाने आम्हाला सांगू नकोस. महाराज, मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांगावा.
मी अत्यंत जड असे, परी ऐसाही निके परी असे. कृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ.
मी अतिशय मंद आहे, परंतु श्रीकृष्णा अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक सांग.
देखे रोगाते जिणावे, औषध तरी देयावे, परी ते अतिरुच्य व्हावे मधुर जैसे.
हे पहा, रोगाला हटवण्याकरता औषध तर द्यावे, पण ते औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर आणि गोड असावे
तैसे सकळार्थ भरित तत्व तरी सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जया परी.
त्याप्रमाणे सर्वार्थाने भरलेले योग्य तत्व तर सांगावंच, पण ते असे सांगावे की जेणेकरून ते माझ्या मनाला निसंशय कळेल. गीतेच्या दुसऱ्या श्लोकावरील ज्ञानेशांचे 6 ते 15 या ओव्यांवरील विवेचन आपण पाहिलं. आपल्याला श्रीकृष्णाचे वागणीच कळेनासे झाले आहे असे अर्जुनानं म्हटलं. सुरुवातीला उपरोधिक बोलणारा अर्जुन पुढे पुन्हा भक्तपदावर आला. त्याला वाटू लागलं की हा श्रीकृष्ण आपल्याला फसवीत तर नाही ना, की गूढार्थाने तत्वज्ञान सांगत आहे, की आपली परीक्षा पाहत आहे. अर्जुन म्हणतो की मी अत्यंत जड आहे, मी अज्ञानी आहे, म्हणून मी तुम्हाला विचारित आहे, तर तुम्ही गूढार्थाने का बोलावे? मंदबुद्धीच्या मनुष्याला त्याच्या स्तरावर जाऊन त्याला कळेल अशा भाषेत बोलायला नको का? म्हणून त्याने त्यांना मराठा विवेक सांगण्याची विनंती केली आहे. मराठा विवेक म्हणजे सोप्या भाषेतील समजावणी. इथे ज्ञानदेवाने मराठा हा शब्द वापरून अर्जुनाचा अस्सल मराठीपणाही सादर केला आहे. ही सोप्या भाषेतली समजावणी कशी असावी? ज्ञानदेवाने त्यासाठी औषधाचा दृष्टांत वापरलेला आहे.
रोगाला घालवण्यास रोगी मनुष्याला औषध द्यायचे तर ते कसे हवे? तर अतिरुच्य म्हणजे रुचकर हवं, तर तो रोगी ते औषध आनंदानं घेईल. पूर्वी औषधे द्रवरूप काढ्याच्या स्वरूपात असायची व कडू असायची. किंबहुना त्या रोग्याला हे औषध आहे असं वाटताच कामा नये, त्याने ते सहज घेतलं पाहिजे. तसेच श्रीकृष्णाने उपदेश आणि तो सुद्धा सकळार्थ भरित असा करावाच, पण तो आपल्याला सहजगत्या कळेल असा असावा अशी अर्जुनाची इच्छा आहे. या सगळ्या विवेचनात ज्ञानदेवांना विवेक किती प्रिय आहे ते दिसून येतं. आपल्याला विवेक कळत नाही म्हणून तो आपण श्रीकृष्णांना विचारला तर श्रीकृष्णांनी मराठा विवेक सांगावा की नाही, तर त्यांनी आणखी गोंधळात टाकणारेच उत्तर दिलं असं अर्जुनाला वाटत आहे. युद्ध करणे योग्य की अयोग्य या प्रश्नाचे दोन्ही बाजूंनी पृथक्करण करून एक निश्चित मत काय ते अर्जुनाला हवं आहे. त्यांनी विवेक या शब्दाला मराठा हे अभिनव विशेषण वापरलेलं आहे. एकतर हा शब्द मराठी या भाषावाचक नावाला जवळचा आहे. संस्कृतपेक्षा मराठी भाषा कळण्यास सोपी असते अशा अर्थानं ज्ञानदेवांनी विवेक आम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सांग अशा हेतूने हे विशेषण वापरलेलं असावं. किंवा मराठा विवेक म्हणजे मराठ्यांचा विवेक म्हणजे क्षत्रियांचा विवेक. आतताई स्वजनांशी युद्ध करण्याचा प्रसंग आला तर क्षत्रियांना कसं वागावं असा अभिप्राय व्यक्त करण्यासाठी कदाचित ज्ञानदेवांनी मराठा हे विशेषण योजलं असावं. अर्जुनाने श्रीकृष्णांना गुरुपद दिले आहे याची त्याला आठवण झाली. मग तो गुरुना शिष्याशी कसं वागावं हे सांगू लागला. तो भाग आपण उद्याला पाहूया.